गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती.
मोरया.
बाबा पैसे नाही दिला.
कशाचे पैसे नाही दिले? दिलेत सगळे एक हिशोब.
मला घ्यायचं होतं. तुला खायचं? खायची पाणीपुरी? शेवपुरी लावा पंचवीस ला
अरे तुमच्या वय होता स्टँडर्ड कुठं टाकलाय?
बाबाकडे
सावकाश बसा.
पोत घे, पोत घे, पोत घे.
पोत तर पप्पू.
हा बसा.
बाप्पा बसले.
बसा चला.
मांडे घेऊन बसा.
शेवट माग घेतो. थांब, पोत मार.
बसले का?
घरी गेल्यावरती बघायला भेटेल तुम्हाला.
पडून थांबा लागा तुमच्या वाला पडून.
अरे माग नका तिकडे आधायचं
अरे पडलं नाही, मागं जायचं. पुढं बस ओम, पुढं बस ओम.
आधायचं.
बसा लवकर.
तिथं कुठं बसतो?
ए पुढं बस. बरं बसू द्या. बसलाय व्यवस्थित
आता इकडे तोंड करते.
बसलाय तो.
हा बाय बाय. खाल्ला.
फायनली खरेदी वगैरे झाली, बाप्पांना पण घेतलेला आहे आता घरी. तर डायरेक्ट आता जाऊया आपल्या घरी, आहे का नाही? खूप छान मूर्ती आहे बाप्पांची. आणि कसं ना, ते मूर्ती का पाहिलं तर आपल्याला वाटलं पाहिजे ही मूर्ती खास आपल्यासाठीच बनलेली आहे, आहे का नाही?
हम्म.
आज आम्ही मूर्ती बघत होतो, खूप फिरलो, बराच वेळ बघितलं. तर आम्हाला बऱ्यापैकी ओमला आवडायची ती आम्हाला आवडत नव्हती, आम्हाला आवडायची ती ओमला आवडत नव्हती. तर आता घेतली एकदाची आणि आता निघाले बाप्पांना घेऊन घरी. खूप छान आणि आनंदाचं वातावरण वाटतं, खूप भारी वाटतंय. ओमला पा पुढं बस म्हणलं, पुढं नाही बसला, पाठीमागं. चलो घरी. पप्पांनी घेतली मूर्ती. टोपी का नाही घातली?
थांबा.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा,
मोरया. अरे चालू कर ना.
काहीच माहित
हा, कर आदेश.
तर ये खाली.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
तर आता तुम्हाला फायनली आमच्या बाप्पांची मूर्ती दिसणार आहे. तर बघा, आहे का नाही मागच्या वर्षी सारखीच मूर्ती बाप्पांची? ओम आवडली का मूर्ती? तर काय होतंय, मोठी मूर्ती आणली की आपल्या इथं टेबलवरती बसत नाही, वरती स्वामी वगैरे आहेत. तर आता फायनली आपण बाप्पा बसवलेले आहेत. आता डेकोरेशन आरती वगैरे करणार आहे. तर तुम्हाला आता बाप्पा दिसलेले आहेत, आम्ही कसे आणलेत काय आणले ते. तर चला आता आम्ही पुढचं काम करून घेतो आमचं, आहे ना?
हम्म.
तर आता आम्ही बाप्पांची आरती डेकोरेशन करून घेतो हळूहळू, म्हणजे बाप्पा छान दिसते. बाप्पांना आता दाजी पुसून घेते ते. तर हे त्या दिवशी डेकोरेशनसाठी आणलं, तर भरपूर साहित्य आज बाप्पांसाठी डेकोरेशनला आणले. ओमनी पण हे आणलेलं आहे. तर आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाप्पांची अशी आकर्षक मूर्ती नाही तोडलं.
अयो मला तोडलं काय?
पप्पू पण आला होता आमच्याबरोबर.
थांब यार, थांब, आपण लाव परत. इथलं कुठे?
बोल, काय लावायचं तिकडे? चल, लावायचं का ते?
हा दे.
त्याला दोरा बांधायचा, चल.
आता बाप्पांना आणलेला आहे, आरती वगैरे करतो. आता बऱ्याच वेळा तुम्हाला बोलले, तर आता डेकोरेशन वगैरे करतो आणि आवरून घेतो सगळा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या ब्लॉगची लवकरच मी ब्लॉग टाकेल. तर सगळ्यांना बाय बाय.